आख्यान हा कोकळा आख्यान हा कार्यक्रम सर्व महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाजत आहे लोकसंस्कृतीचा वारसा जपणारे लोककला आणि त्याच्यावरचा हा अभूतपूर्व कार्यक्रम आहे म्हणजे लोककलेच्या संदर्भात या कार्यक्रमाच्या संदर्भात असं बोललं जात न भूतो न भविष्य असा कार्यक्रम यापूर्वी कधी झाला नाही आणि यानंतर होणार नाही या कार्यक्रमाच्या संकल्पना की हा कार्यक्रम नागपूरला व्हावा असे नागपूरचे आमदार आदरणीय सतीशजी जोशी यांच्या मनात होतं आणि त्या संदर्भात नाटकाशी अतिशय जवळचा संबंध असल्या कारणानं संदीप जोशी यांच्या मनामध्ये या गेल्या काही वर्षांमध्ये हो ज्या मोठ्या प्रमाणात नागपूर आणि विदर्भामध्ये हो एकांकिका स्पर्धा होत होत्या त्या फार नाहीच्या प्रमाणात होऊन गेल्या आणि या नवीन कलावंतांना व्यासपीठ मिळणं शक्य होत नव्हतं अशा वेळेला संदीपदाच्या मनात असं आलं की आपण इथल्या नवोदित कलावंतांसाठी आणि एक व्यासपीठ निर्माण व्हावा आणि त्या नागपूरकर रसिकांना काही महाराष्ट्राचे नवीन घडत आहे त्या माध्यमातून नवीन विषय मांडले जाते ते पाहायला मिळालं पाहिजे या हेतून मुख्यमंत्री महाकरण एकांकिका स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे बावीस तारखेला लोक आख्या या कार्यक्रमापूर्वी खो का सॉरी खोक या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये तिथे उद्घाटन होणार आहे आणि तेवीस तारखेपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस सत्तावीस तारखेला सकाळपासून दिवसभर या एकांकिका सादर होणार आहे परीक्षकांना मूल्यमापन करण्यासाठी गुणपत्रिका तयार करण्यासाठी जो काही कालावधी त्यावेळेला प्रेक्षक आणि स्पर्धक हे कंटाळून जातात त्या दीड दोन अडीच तासात काय करायचं बा या हेतून काहीतरी नवीन उपक्रम देत असताना आमच्या डोक्यात कृतज्ञता निर्माण झाली अशोक सराफ महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेते यांची कारकीर्द मालिका नाटक चित्रपट मराठी चित्रपट हिंदी चित्रपट एवढी मोठी आहे की त्याची दखल घ्यावी त्याला मानवंदना करावी या हेतून अशोक सरा पद्मश्री या, पुरस्का या, सर या पुरस्कार त्यांना मिळालेला आहे महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने ते नावाजलेले आहे त्यांचा सत्कार आणि सन्मान करावा एक नागरिक सत्कार करावा ही कल्पना आदरणीय संदीपी जोशीच्या मनात आली आणि या कार्यक्रमाचा उद्देश बघता सांस्कृतिक एकूण जडण करून बघता या उपक्रमाची सत्तावीस तारखेला रात्री अशोक सरा आणि निवेदिता यांची प्रगट मुलाखत होणार आहे आणि ती प्रगट मुलाखत साधी फक्त प्रश्न उत्तर अशा पद्धतीनं असणार नाही ती मनोरंजनात्मक पद्धतीनं असेल त्याचा जीवन प्रवास उलगडत असताना सुद्धा पुष्कर श्रुती हा अतिशय सुप्रसिद्ध अभिनेता आहे हा मुलाखत करा हा मुलाखत घेणार आणि मुलाखत जवळपास दोन दीड दोन तास अडीच तासही चालू शकते आणि ते अतिशय प्रेरणा आमच्या नाटकवाल्यांना आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कलावंतांना रसिकांना मुलाखत असेल सत्तावीस तारखेला तो कार्यक्रम आहे फक्त यामध्ये दोन स्थळ आहे ज्या एकांकिका सादर होणार आहेत त्या आठ वाजता चौक लक्ष्मीनगर इथल्या सायंटिफिक सभागृहात होणार आहे आणि व्याख्यान आणि अशोक सराफ यांची प्रकट मुलाखत तेवीस तारीख आणि सत्तावीस तारीख सायंटिफिकचं जे ग्राउंड आहे तिथे जे मोठं मैदान आहे त्या ठिकाणी ते होणार आहे तिथे आपण सायंटिफिक सभागृह जे आहे तिथे आपण त्या रंगमंचाला नाव दिलेलं आहे आपण पहिल्या दिवशी म्हणजे आपण सगळेच जाणतो की राम गणेश गडकरी हे फार मोठं नाव आहे क्षेत्रातलं नाट्य क्षेत्रातलं सुपाई, तर त्यांचा देखील सन्मान व्हावा आणि त्यांना सुद्धा एक आदरांजली कलाकारांतर्फे अडपणवाणी या जो होतोय त्या रंगमंचाला नाव दिलेलं आहे राम गणेश गडकरी रंगमंच आणि अशोक मामा फक्त अशोक मामा असं त्या कार्यक्रमाचं नाव आहे जेव्हा अशोक सराफ यांची मुलाखत होणार आहे त्या त्या रंगमंचाचं नाव दिलेलं आहे आपण की पुरुषोत्तम दारवेकर यांची आपण शताब्दी साजरी करतो त्यांना सुद्धा अभिवादन करण्याच्या दृष्टीने आपण सत्तावीस तारखेच्या रंगमंचाला नाव दिलेलं आहे पुरुषोत्तम धारवीच्या रंगमंच आणि मुख्य म्हणजे हे सर्व कार्यक्रम का। रसिकांकरता निशुल्क का आहे म्हणजे आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की फोक आख्यान तुम्ही निशुल्क करताय असे आम्हाला अनेक अनेक फोन आले पण माननीय संदीपजी जोशी यांचं जर का तुम्ही वर्किंग पाहिलं आतापर्यंत तर समाजकारणाच्या मध्ये त्यांचा जास्त नेहमी सहभाग असतो राजकारणापेक्षा अनेक त्यांनी सुरू केलेले प्रकल्प खाली आता गंगाधरराव डायग्नोस्टिक सेंटर हे प्रकल्प चालूच आहेत त्या व्यतिरिक्त शववाहिनी शवपेटिका हे सगळे रुग्ण रुग्णसेविका हे, हे सगळे प्रकल्प चालूच आहेत पण सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा संदीप जोशी आघाडीनी आधी बसणार आलेले आणि नाट्यक्षली असल्यामुळे त्यांना त्या क्षेत्राबद्दल एक विविध ओढ आहे आणि म्हणून त्यांच्या संकल्पने हे सगळे कार्यक्रम होत आहेत आता काही कारणाने ते येऊ शकलेले नाहीये पण त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या म्हणजे विदर्भातील कलाकारांनाच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील कलाकारांना व्यासपीठ मिळावं आणि म्हणूनच या एकांकिकाच्या सादर होणार आहेत त्या डोंबिवली जळगाव अमरावती मुंबई पुणे सोलापूर इथून नगर इथून सगळ्या एकांकिका येतात त्यामुळे रसिकांकरता सुद्धा ही परवणी असणार आहे त्यामुळे सर्व रसिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात या एकांकिकांचा लाभ घ्यावा आणि ह्या संपूर्ण कार्यक्रमाला आपण नेहमीप्रमाणे छान प्रदूषण द्यावा याची आम्हाला खात्री आहे पण रसिकांनी जास्तीत जास्त गर्दी करावी असं आम्ही सर्वजण समितीतले लोक आपल्याला आव्हान करतो रसिकाच आव्हान करतो काय प्रश्न आहे तर प्रथम येणारच प्राधान्य आहे हा जे साहित्य सभागृह जे आहे त्याची जी अवेलेबिलिटी आपल्याला मिळालेली आहे तेवीसचा संध्याकाळ चोवीस संध्याकाळ पंचवीस संध्याकाळ अशा प्रमाणे चार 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 एकांकिका आणि शेवटच्या दिवशी सहा एकांकिका असा तो स्लॉट पडलेला आहे मुख्यमंत्री स्पर्धा आहे एवढ्या मोठ्या आणि भव्य प्रमाणात पहिल्यांदा महाराष्ट्रात होत आहे असा असं आयोजन समितीचं मत आहे कारण एक लाख एकावन्न हजार असं प्रथम पारितोषिक आहे दुसरं एक लाख तिसरे एकावन्न हजार तुमच्याकडे आम्ही का जो कागद दिलेला आहे त्यामध्ये आमच्या मुद्दे नमूद केलेले आहेत त्यामध्ये त्या स्पष्टपणे दिलेला आहे आणि दुसरं आपण निशुल्क आपण जे म्हणतोय पण प्रेसच्या लोकांकरता आणि जे काही आमचे विशेष निमंत्रित असतील त्यांच्याकरता एक वेगळं आपण तिथे जागा ठेवणार आहे त्यामुळे प्रेसच्या लोकांची सोय व्यवस्थित केली जाईल त्याबद्दल आपण काळजी करू नये कारण हा प्रश्न पडतो आणि मला माहिती आहे गैरसाहेब होते पर्यंत त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका आमच्या व्हॉलेंटियर्स तिथे सगळेजण असतील काही हा जो बावीस ते सत्तावीस हा जो आठवडा आहे अतिशय उत्साहाचा आहे आनंदाचा आहे आणि तुमच्या माध्यमानं आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे फोक आख्यान जे आहे ते मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे एकांकिका पाहायसाठी रसिक आमच्यापर्यंत जास्तीत जास्त तुमच्या माध्यमाने यायला पाहिजे अशी मी विनंती करतो आजच्या या पत्रकार परिषदेत परिषदेला जे आयोजन समितीचे सभासद त्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा मी परिचय करून देतो दे दे आयोजन समिती सदस्य प्रफुल्लजी माटेगावकर नमस्कार आणि जर्नी आता जी प्रेस कॉन्फरन्स आपल्या समोर सुरू केली आणि बोलले ते नरेश कडेकर त्यानंतर माझ्या दौऱ्या बाजूला वसलेले रमेश लखमा त्यानंतर स्नेहांजली तुमडे माझ्या बाजूला सुशीलजी सहारे वैदेही चौरे सुर <coughs> आमच्या आयोजक संदीप जोशी आणि आमच्या आयोजन समितीच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे की जास्तीत जास्त आमच्या या उपक्रमाला प्रसिद्धी मिळाली हे पत्रक तुम्हाला दिले या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्हाला परीक्षेकाचा विचार असा आहे की ही नागपूर स्पर्धा होती आहे तर नागपूरच परीक्षक राहणार नाही विदर्भ आणि या क्षेत्रामध्ये जे मान्यवर परीक्षक म्हणून राहिलेले आहेत ज्याचा या क्षेत्राचा प्रचंड आणि जाणंदा अनुभव आहे असेच या ठिकाणी परीक्षक असणार करू जाहीर करू शकत नाही नाट्य क्षेत्राशी संबंधित प्रश्न आहे मला तर माहिती हे सायंटिफिकला आहे धन्यवाद <coughs> <coughs> <coughs>